नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस खूप माझ्यासाठी खास होता. नवीन घरामध्ये मी स्वयंपाक बनवायला गेले होते. तिथे मला चार पाच पदार्थ बनवायला सांगितले होते. काम जरा जास्ती होतं, पण मनापासून केलं. त्या घरातली माणसं खूप प्रेमळ आणि समजूतदार आणि चांगले होते. त्यांनी मला आपल्या घरातल्या माणसाला कसं रिस्पेक्ट देतात तसं रिस्पेक्ट देऊन एवढं छान बोलले, आपल्या म्हणजे जवळ बसवून घेतले, खूप छान वाटलं. माझ्यासाठी खूप नवीन होतं, पण छान होतं. नवीन किचन, नवीन भांडी, नवीन स्वयंपाकघर, वेगळा अनुभव. हे सगळं पाहायला आणि तिथे काम करायला मिळालं. हेच माझ्यासाठी हेच माझ्यासाठी मोठा समाधान आहे. मेहनतीचं काम आहे, थकवा तर येतच, पण जेव्हा लोक समाधानाने जेवतात आणि प्रेमाने दोन शब्द बोलतात तेव्हा सगळा थकवा निघून जातो. असंच कष्ट करत आनंद शोधत पुढे जायचे. मी कष्ट करत आनंद शोधते आणि ह्या आनंदाच्या प्रवासात तुमची साथही मला हवी बरं का. आज थोडं मनातून बोलावंसं वाटलं. रोज मी काम करते, कधी स्वयंपाक, कधी घरकाम, कधी बाहेरची धावपळ. थकवा असतो, शरीर दमलेलं असतो, पण मी तरीही थांबत नाही. कारण मला माहीत आहे, मी जे करते माझ्या मुलांसाठी, माझ्या आयुष्यासाठी. मी कुठलं काम लहान मोठं मानत नाही, कारण मेहनतीचं काम कधी लहान नसतं. कधी मन दुखतं, कधी रडावंसं वाटतं, पण तरीही मी पुन्हा उभी राहते, कारण हार मानायचं हे माझ्या स्वभावात नाही आहे. हा व्हिडिओ बनवताना सुद्धा माझा एक उद्देश असतो, माझं खरं आयुष्य, माझे कष्ट आणि माझा संघर्ष तुम्हाला दाखवायचं. तर तुम्हाला माझं बोलणं, माझं काम, माझं मेहनत थोडी जरी आवडली असेल तर तुमचा एक लाईक, एक कमेंट, एक शब्द मला पुढे चालायला ताकद देते. कारण माणसाला कधीकधी पैशापेक्षा एखाद्याच्या शब्दाची, एखाद्या समजून घेणाऱ्या माणसाची जास्त गरज असते. तुमचा एक कमेंट, ताई तुम्ही चालू ठेवा, तुम्ही बरोबर करताय, हे शब्द मला पुन्हा उभं करतात. मी एकटी नाही असं वाटतं. माझं कष्ट कुणीतरी पाहतंय, समजून घेतंय आणि असं वाटतं. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाशी माझं एक नातं तयार होतंय, कारण हे फक्त व्हिडिओ नाही, हे माझं खरं आयुष्य आहे. मी परफेक्ट नाही आहे, पण मी खरं बोलते. मी जे जगते तेच मी दाखवते. मी कष्ट करताना मी आनंदसुद्धा शोधते आणि ह्या आनंदात तुमची साथही मला हवी बरं का. आणि खरं सांगायचं तर हे सगळं करताना मी एक गोष्ट शिकले आहे. आयुष्यात सगळ्यांकडे काही ना काही संघर्ष असतो. कोणी ते दाखवतं, कोणी लपवून ठेवतं. प्रत्येकजण रोज उठून आपल्या परीने लढत असतात. कधी थांबून श्वास घ्या, स्वतःला थोडं प्रेम द्या.
जे तुम्ही करता ते सोपं नाही, ते खूप मोलाचं असतंय. माझ्यासारखे तुम्हीही कष्ट करत असाल, झगडत असाल, तरीही मनात कुठेतरी आनंद शोधत असाल, तरीही आपली सगळ्यांची वाट एकच आहे. माझं बोलणं, माझं साधेपणा तुमच्या मनाला थोडंसं जरी स्पर्श करून गेला असेल तर मला खूप समाधान मिळेल. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आजच्यापुरते एवढंच. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.